श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वांनी ही कामं आहेत तर ती सर्वांनीच करायची आहेत. कामं म्हणण्यापेक्षा हे काही नियम म्हणू शकतो. श्रावण महिन्यामध्ये या जर गोष्टी आपण केल्या याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होतो आणि यातल्या काही गोष्टी स्त्रीसुद्धा करू शकते किंवा पुरुषसुद्धा करू शकतात. असं काही नाही आहे फक्त स्त्रीनेच करायचं आहे. बघा, संपूर्ण वर्षामधला सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेचसे लोक भरपूर व्रत, उपवास, उपासना काय काय पारायण करत असतात. तर त्यामुळे समजा आपल्याला काही पारायण वगैरे तुम्ही करताय तर त्यामुळे आपल्याला तर त्याचं संपूर्ण फळ मिळतं. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पण यासोबतच आपल्याला या महिन्यामध्ये काही उपाय करायचे असतात. काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या ना तर नंतर मग आपल्याला त्याचं चटकन फळ मिळतं. बऱ्याच महिला श्रावण महिन्यामध्ये सोमवारी उपवास करतात, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी सुद्धा उपवास करतात आणि या महिन्यामध्ये उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं खूप चांगलं फळ मिळतं, त्वरित फळ मिळतं. shravan mahina म्हणजे आपल्या महादेवांचा महिना आपण म्हणून ओळखत असतो. तर या महिन्यामध्ये महादेवाची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामधल्या आपण जीवनामध्ये जे काही कष्ट करतो त्याच्यासोबत नशिबाची साथ मिळते. फक्त महादेवांची उपासना करायची आणि हे व्रत करायचं, पारायण करायचं, ते करायचं, पण कष्ट करायचे नाही आणि देवाला म्हणायचं की मी हे व्रत करते, माझं कर्ज फिटू दे. कसं काय होणार सांगा? आपल्याला कष्ट करायचेच आहेत, पण त्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि या महिन्यामध्ये आपल्याला सेवा करायच्या असतात. उगाचच कोणी आपलं कर्ज वगैरे फेडणार नाही, कष्ट करायचेच असतात. तर त्यामुळे बघा, या महिन्यामध्ये भगवान महादेवांची जमेल तशी सेवा करा. त्यातल्या त्यात महिलांनो लक्षात ठेवा, सौभाग्यवती स्त्रियांनी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये काही जर सेवा केल्या, छोटे मोठे कामं केली ना तर घरामध्ये आनंदाचा सकारात्मक वातावरण राहण्यासाठी खूप मदत होते. आणि प्रत्येक स्त्रीची ती इच्छा असते की माझं घर हे सुखाने आनंदाने नेहमी भरलेलं असावं, दुःख आणि अडचणी येऊ नये. आणि दुःख आले तरी, कारण ते येणारच आहेत, ते आले तरी तारून नेण्याची ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे, त्याच्यातून मार्ग मिळाला पाहिजे. यासाठी आपण सेवा पारायण करत असतो. आता सगळ्यात पहिले काय करायचं की श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करतो आपण, पण यासोबतच काही इतर देवतांची सुद्धा पूजा करायची. जसं आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. कुलदेवी आणि कुलदैवत यांना विसरून चालत नाही. या पवित्र महिन्यामध्ये बघा, बरेचसे लोक वैभव लक्ष्मीचे व्रत करतात त्यानंतर कुलदेवीची सेवा केली जाते. दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो, मल्हारी सप्तशतीचा पाठ केला जातो. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होते. म्हणून फक्त महादेवांचीच पूजा असं नाही, पण आपल्या कुलदेवीचे आणि कुलदेवतांची सेवा झालीच पाहिजे. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये गणपती बाप्पांचे सुद्धा उपासना करायची असते. म्हणजे दर मंगळवारी आणि बुधवारी गणपती बाप्पांना अकरा एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यामुळे घरातली दरिद्री कमी होऊन वायफळ खर्च होत नाही, सततचे आजारपण वगैरे जाते आणि घरामध्ये सुख शांती नांदते. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरातलं वातावरण कसं शांत राहील हे बघायचं. घरामध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात, चार वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात. सगळ्यांचा स्वभाव सारखा कधीच नसतो. एखादा समजून घेणारा असतं, एखादा रागीट असतं, एखादा शांत असतं. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जर त्या दिवसाचं त्या सगळ्या दिवसांचा फायदा करून घ्यायचा असेल तर घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडण कसे होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. कारण एका हाताने टाळी वाजत नाही. आणि या पवित्र महिन्यामध्ये जर घरामध्ये काही भांडण कटकटी झाल्या तर मग यापेक्षा वाईट दिवस आणि अडचणी, दुःख आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. आणि मग आपणच म्हणतो की माझ्यावर अशी वेळ का आली. यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून आपल्या देवांची पूजा झालीच पाहिजे. देवांना आंघोळ घालून त्यांचं देवांची पूजा जी आहे ती या महिन्यामध्ये रोजच करा. माहिती आहे महिला वर्किंग असतात, पण हे काही नियम आहेत ना, हे नक्की पाळा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी मदत होते आणि मग घरामध्ये आनंदाचे वातावरण राहतं. यासोबतच बघा, या श्रावण महिन्यामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी मी जसं सांगितलं आहे, आपण सौभाग्याचे अलंकार घालायचे आहे. जसं की बघा, मंगळसूत्र, हातामध्ये हिरवी बांगडी, पायामध्ये जोडवे, त्यानंतर कपाळाला टिकली, या गोष्टी आपल्या असल्याच पाहिजेत. किती पण आपण मोठ्या कंपनीमध्ये, मोठ्या ऑफिसमध्ये कामाला असू द्या, पण या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे. तुम्ही फॅशन पण करा, मी म्हणत नाही, पण त्यासोबत आपली संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे. यामुळे आपल्याला सौभाग्य जे दिलं आहे ते अखंड टिकतं. त्यानंतर आपल्या नवरा बायकोमध्ये प्रेम वाढतं. बघा, महादेवांचा महिना आहे आणि माता पार्वतीने भगवान महादेव जे आहेत तर त्यांचे जे नाते आहे ते अतिशय घट्ट होतं. तर त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला जे काही सौभाग्याचे अलंकार आहेत ते घालायचे आहेत. तर बघा, अशा या काही गोष्टी आहेत. हिरव्या बांगड्या तर महिलांनी घालायच्याच आहेत. तर बघा, ही काही चार ते पाच कामे आहेत. यानंतर बघा, घर स्वच्छ आपलं असलंच पाहिजे. रोज तुम्ही जमल्यास रांगोळी काढा. निदान सोमवारी तरी आपल्याला रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. जमतील त्या गोष्टी करा. छोट्या गोष्टी पण त्या केल्यामुळे आपल्याला आनंद तितकाच मिळतो. तर बघा, या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.